कराड नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये कराड लोकशाही आघाडी सर्व प्रभागांमध्ये उमेदवार देणार असून राजकारण विरहित सर्व समविचारी मंडळींशी चर्चा करून सर्वांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवणार असल्याचे प्रतिपादन माजी सहकार मंत्री व सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी केले. ते कराड नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सारडा लॉन, सोमवारपेठ, कराड येथे आयोजित केलेल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीप्रसंगी बोलत होते. यावेळी ॲडव्होकेट सतीश पाटील, मिलिंद कांबळे, दाऊद सुतार, अक्षय सुर्वे, मुसद्दिक आंबेकरी, डॉक्टर अनिल वाघमारे, ॲडव्होकेट विद्याराणी साळुंखे, ॲडव्होकेट मानसिंगराव पाटील, संभाजीराव सुर्वे, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट विद्याराणी साळुंखे, उमाताई हिंगमिरे, माजी नगरसेवक सुहास पवार, मोहसिन अंबेकरी, नंदकुमार बटाणे, ए एन मुल्ला, सागर बर्गे, चंद्रकांत हिंगमिरे, बाबासाहेब भोसले, जगन्नाथ माने, राजेंद्र डुबल, शहाजीराव डुबल, श्रीमती अरुणा जाधव, अख्तर आंबेकरी, ॲडव्होकेट सतीश पाटील, राजेंद्र तोडकर, गंगाधर जाधव, दाऊद सुतार, अमृत देशपांडे, अनंतराव पवार, सौ सुनंदा शिंदे यांच्यासह कराड शहरातील पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, नागरिक बंधू भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जयंतकाका पाटील, माजी उपनगराध्यक्ष सुभाषराव पाटील काका, ॲडव्होकेट मानसिंगराव पाटील, संभाजीराव सुर्वे, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट विद्याराणी साळुंखे, उमाताई हिंगमिरे, माजी नगरसेवक सुहास पवार, मोहसिन अंबेकरी, नंदकुमार बटाणे, ए एन मुल्ला, सागर बर्गे, चंद्रकांत हिंगमिरे, बाबासाहेब भोसले, जगन्नाथ माने, राजेंद्र डुबल, शहाजीराव डुबल, श्रीमती अरुणा जाधव, अख्तर आंबेकरी, ॲडव्होकेट सतीश पाटील, राजेंद्र तोडकर, गंगाधर जाधव, दाऊद सुतार, अमृत देशपांडे, अनंतराव पवार, सौ सुनंदा शिंदे यांच्यासह कराड शहरातील पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, नागरिक बंधू भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते.